nitesh rane जेव्हापासून अधिवेशन चालू झालं तेव्हापासून नेहमी चर्चेत असतात. मग तो वाद छत्रपती शिवाजी महाराजांचा असो किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा असो आणि आत्ताच 2 दिवसा अगोदर म्हटलेल्या मल्हार मटन सर्टिफिकेटबद्दल असो. राणे यांनी 2-3 दिवसा अगोदर एक स्टेटमेंट दिलं होतं. त्यामध्ये ते म्हणाले होते, छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर मुस्लिम कधीच नव्हते. म्हणजे आपण लहानपणापासून जो काही इतिहास वाचलाय, आपल्याला जे काही माहिती आहे त्याबद्दल राणे म्हणतात ते सर्व खोटं आहे. याशिवाय त्यांनी 2 दिवसा अगोदरच सांगितलं, मटण घेताना हिंदूच्या दुकानातून विकत घ्यायला पाहिजे, त्यासाठी हिंदूंना सर्टिफिकेट देण्यात येईल. आणि यालाच उत्तर देताना जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर मुस्लिम होते, त्यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी आपलं बलिदान दिलंय. राणे आणि जितेंद्र आव्हाडाच्या वादामध्ये खरं जर पाहिलं तर राणे जे बोलतात त्यांच्यामध्ये एक गोष्ट बरोबर आहे, ती म्हणजे औरंगाच्या काळामध्ये मुस्लिम लोकांनी महाराष्ट्रातील जनतेला भरपूर त्रास दिलाय. पण राणे सध्या महाराष्ट्रामध्ये असे काही वक्तव्य करतात त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेमध्ये भांडण लागण्याची शक्यता वाटते. कारण की राणे जेव्हा जेव्हा बोलतात ते फक्त जाती धर्मावरच बोलतात अशी अनेक लोकांनी कमेंट केले आहेत. नेमकं आव्हाड आणि राणेमध्ये काय घडलं, चला सविस्तर पाहू. अगोदर राणे काय म्हणाले होते ते पाहू, त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी नितेश राणेला काय उत्तर दिलं ते पाहू.
jitendra awhad हे त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत. ते स्वतः औरंग्या होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज मोठे होते, मग का कानफडीत लावली नाही जितेंद्र आव्हाडाला? हिंदवी स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे. मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं त्या कार्ट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली, आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला, हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेलं आहे. म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच ते टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे, ज्वलंत इतिहास. आणि म्हणून जे काही कोण अतिशाणे आहेत, जास्त शिकलेले, त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर. नाही नाही, शिवाजी महाराजांनी कधीही कुठली मस्जिद तोडली नाही, कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर, सगळं झूट आहे. उभं राहायचं इथे या व्यासपीठावर सांगा, इतिहास आम्हालाही कळतो, तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो. म्हणून उगाच आमच्या राजाची बदनामी करू नका. जे काय हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी वाकड्या नजरेने पाहिलं त्यांना तिथे ठेचण्याचं काम आमच्या स्वराज्याच्या रक्षकांनी केलं, याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये इतिहासाचे विकृतीकरण करण्यासाठी काही लोक कामाला लागली आहेत. इतिहास आहे तसा वाचायचा असतो, त्याच्यामध्ये ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन करायचं नसतं. त्याच्यात आपलं अधिकचं आणि वजाबाकी करून इतिहास सांगायचा नसतो. इतिहास आहे तसा घ्यायचा असतो. शिवाजी महाराजांचा जन्म नंतर वयाच्या 16व्या वर्षी पहिल्यांदा त्यांनी भगवा झेंडा रोवला. त्यानंतरच्या झालेल्या लढायांमध्ये पहिली जी महत्वाची त्यांची गाठ झाली ती अफजल खानाशी झाली. अफजल खानाला घेरताना त्यांनी काही निवडक साथीदार बरोबर घेतलेले होते. तर हे जे काही बरोबर होते, पण ते शिवाजी महाराजांना माहिती देत होते ते होणार आहे, आणि म्हणून त्यांच्या हातामध्ये वाघनखं देण्यात आली. ती वाघनखं बनवणारा माणूस होता रुस्तमे जम. शिवाजी महाराजांच्या बाजूला उभा एक अंगरक्षक होता, त्याचं नाव होतं सिद्धी इब्राहिम. अफजल खानाने मिठी मारून खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला तेव्हा शिवाजी महाराजांनी जे करायचं ते, तो पडल्यानंतर शिवाजी महाराजांवर एक वार करण्यात आला. तो वार कृष्णा कुलकर्णी नावाच्या वकिलाने केला, जो वकील अफजल खानाचा वकील होता. आता हा वकील हिंदू होता का मुसलमान ते मला माहित नाही. त्याचं नाव मला माहिती आहे कृष्णा कुलकर्णी. त्याचं मुंडकं उडवून शिवाजी महाराज खाली आले आणि सर्व व्यवस्थित पार पडलं. हा पहिला पुरावा. पहिलं आरमार भारतात केलं असेल तर ते शिवाजी महाराजांनी तयार केलं, समुद्रामध्ये गस्त घालण्यासाठी, आणि समुद्राच्या बाजूने आपल्यावर हल्ला होणार नाही याची काळजी शिवाजी महाराजांनी घेतली. जे आरमार तयार झालं त्याचा प्रमुख हा दौलत खान होता.
शिवाजी महाराज अतिशय अवघड प्रसंगात सापडले जेव्हा पन्हाळगडाला वेढा पडला आणि शिवाजी महाराजांची पन्हाळगडावरनं सुटका होईल की नाही, शिवाजी महाराजांना ते वेढ्यातनं बाहेर काढण्यासाठी म्हणून ज्यांनी प्राणाची बाजी लावली त्या दोन महत्वाची नावं होती, सिद्धी हिलाल आणि सिद्धी बाबा. हे दोघं पिता पुत्र होते. यांनी नेटाने ही लढाई लढवली आणि अखेरीस पडलेला वेढा तोडून शिवाजी महाराज पन्हाळगडावरनं बाहेर पडले. शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात गेले. राजपूत सरदार हे जे शिवाजी औरंगजेबाचे सरलष्कर होते मिर्झा राजे जैसे, यांनी तहा पुरंदरच्या लढाईमध्ये तह झाला आणि ते तहचं तुम्ही एकदा औरंगजेबाच्या दरबारात या असं आग्राचं निमंत्रण दिलं आणि शिवाजी महाराज औरंगजेबाच्या आग्राच्या दरबारात गेले. तिथे जे काय कटकारस्थान झालं ते त्यांच्या लक्षात आलं. पण हे लक्षात घ्या की बरोबर एकच साथीदार त्यांनी ठेवला होता, त्याचं नाव होता मेहतर. मदारी मेहतर फरास हे नाव आजही कोल्हापूरच्या देवळाच्या बाजूला या फरासांचा वाडा आहे, कोल्हापूरमध्ये दिसतात. आणि जेव्हा तेव्हा राज्याभिषेकानंतर सिंहासनावर चादर टाकण्यासाठीचं आमंत्रण आणि तो मान शिवाजी महाराजांनी या फरास खानदानाला दिला आणि मदारी मेहतर यांनी सिंहासनाची चादर चढवली. शिवाजी महाराजांचा सर्वात विश्वासू साथीदार सरदार लष्करी सल्लागार होता नूरखान बेग. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे कोकणात जाऊन एका संत महात्म्याची नेहमी भेट घेत असत. त्या संतांचं काय शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रभाव होता हे मला माहीत नाही, पण त्या आणि याकूब बाबाला शिवाजी महाराजांनी 720 एकर जमीन भेट दिली होती. आजही ती कागदपत्र रत्नागिरीच्या कलेक्टर ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत.
शिवाजी महाराजांकडे न्यायदानासाठी म्हणून सल्ला देणारा एक अत्यंत हुशार माणूस होता काझी हैदर. शिवाजी महाराजांच्या न्याय प्रक्रियेमध्ये तो कायम शिवाजी महाराजांना सल्ला देत असेल. अशी अनेक उदाहरणं इतिहासात सापडतील की शिवाजी महाराज यांच्याकडे अनेक मुसलमान हे अंगरक्षक म्हणून काम करत होते, त्यांच्या सैन्यात काम करत होते, त्यांच्या तोफखान्यात काम करत होते, त्यांच्या अरमानात काम करत होते, त्यांच्या गुप्तहेर म्हणून काम करत होते. असं सांगणं की मुसलमान शिवाजी बरोबर नव्हतेच हे आपलं अज्ञान प्रकट. विकृतीकरण करत असताना त्या विकृतीला बुद्धीची जोड द्यावी लागते. करतो की कोणाची हिंमत असेल तर मी जे हे बोललो आहे ते खोटं आहे साबित करून दाखवावं. माझं आव्हान आहे, आव्हान, चॅलेंज म्हणून काहीतरी करायचं हे काही योग्य नाही. आम्ही बोललो नाही, आम्हाला जाती धर्माचं देवाचं वगैरे आम्ही उगाच त्याला आग लावण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही मटणाला मल्हारचं नाव देता, कोण आहे मल्हार माहिती आहे तुम्हाला? महाराष्ट्राचं आराध्य दैवत खंडोबाचं नाव मल्हारी मार्तंड आहे. तो पिवळा भंडारा जो उडवला जातो खंडोबाच्या नावाने चांग भलं, ते काय आहे? आणि तुम्ही अरे तुरे, म्हणजे महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची इतकी अवहेलना. खरं नव्हतं, माझं एक काम नाही, मला नाही, पण हे अति व्हायला लागलो. तुम्हाला मल्हार या नाव कुठे कुठे जोडलं गेलंय हे जर माहीत नसेल तर आश्चर्य आहे. मल्हार हे नाव मल्हारराव होळकरांशी जोडलं गेलंय, मल्हार हे नाव मल्हारी मार्तंडशी जोडलं गेलंय, मल्हार हे नाव मल्हारी देवीशी जोडलं गेलंय. आता तुम्हाला आमचेच देव भेटले मटणाला नाव देवला, बहुजनांचेच का दुसरे देव भेटत नाहीत तुम्हाला? मला याच्यावर जायचं नाही, पण माझी विनंती आहे की महाराष्ट्राचं वातावरण करण्यासाठी जात पात धर्म वापरणं सोडून द्या. इतिहासाचं विकृतीकरण करताना त्याला काहीतरी स्पर्श बुद्धीचाही असावा, ज्ञानाचाही असावा, असं माझं मत आहे. मी हे पुरावे दिलेले आहेत, अजून 200 पानांचे पुरावे उपलब्ध आहेत, पण हा वाद वाढू नये म्हणून फक्त महाराष्ट्राच्या माहितीसाठी मी हे पुरावे दिले आहेत. मला फक्त 2 प्रश्नांची उत्तरं हवी आहेत की पुरंदरचा तह करणारे आणि शिवाजी महाराजांना औरंगजेबाच्या दरबारात घेऊन जाणारे मिर्झा राजे जयसिंग मुसलमान होते का?
अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी हा मुसलमान होता का? अफजल खानाचा दुसरा वकील नारो कुलकर्णी, तेव्हा ते युद्ध हिंदू मुसलमान मध्ये होतं. आमचा राजा छोटा होता, संख्येने, सैन्याच्या संख्येने छोटा होता, प्रचंड बहादूर होता. त्यामुळे लाख लाख सैन्य घेऊन औरंगजेबाला सुद्धा महाराष्ट्र जिंकता आला. उघड्या डोळ्याने मृत्यू समोर असताना उघड्या डोळ्याने त्यांनी बघितला आणि अखेरीस घरी न जाता तो इथेच मेला. मृत्यू जवळ येत असताना प्रत्येक राजाची इच्छा असते की मी माझ्या प्रदेशात जाऊ. आपल्याला माहिती आहे, सिकंदर जेव्हा जग जिंकण्यासाठी निघाला आणि जेव्हा त्याला मृत्यूचं सावट दिसायला लागलं तेव्हा तो परत घरी जाण्यासाठी निघाला. औरंगजेबालाही वाटत होतं घरी कर्तृत्वामुळे, या कर्तृत्वाला सलाम केला पाहिजे. सांभाळताना सैन्य किती मोठं हे बघितलं नाही, तर आपल्या शौर्य, आपल्या चातुर्य, आपल्या गनिमी कावाच्या जीवावर त्यांनी कधीच महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाला येऊ दिला नाही. हे शिवाजी महाराज आहेत, हे संभाजी महाराज आहेत, त्यांची उंची कृपया.
18 पगड जाती विविध धर्मांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. रयतेचे राजे त्यांना म्हणतो आपण सगळे. रयतेच्या राजाला
कधी कोणी म्हटलं का की हे भोसलेंचं साम्राज्य आहे? जसं पेशवाई आली काम नाव म्हणजे जाती धर्मासाठी ओळखली गेली, पण शिवाजी महाराज हे भोसलेंचं राज्य आहे असं कधी म्हणाले का? आजही आपण म्हणताना काय म्हणतो, हे रयतेचं राज्य आहे. रयत म्हणजे काय, तर लोक, जनता, समाज. 18 पगड जातींना एकत्र घेऊन रयतेचं राज्य स्थापन करणारा हा भारतातला पहिले राजे होते ते, आणि त्यांना आपण असे बदनाम करतो आहोत, याचं वाईट वाटतं आम्हाला.
रयतेच्या राजाला फक्त आणि फक्त हिंदू नाही.
असं आहे, तुम्ही कितीही दाखवण्याचा प्रयत्न तरी ते राजे होते, सर्व समाजाला एकत्र घेऊन जाणारे होते. त्याचं चातुर्वर्ण्य, तेव्हाचं कर्मकांड. अरे ज्या लेकानी आपले वडील गेल्यानंतर, शहाजी महाराज गेल्यानंतर आपल्या आईला सती नाही जाऊ दिली, त्यांनी त्या कर्मकांडाला विरोध केला आणि आईला सांगितलं तू सती जाणार नाहीस.